आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. नगरच्या केडगाव परिसरातील बंद असलेलं अग्निशमन केंद्र तातडीनं सुरू करावं या मागणीसाठी संदीप कोतकर युवा मंचच्या वतीनं महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन दिलं गेलंय. आठ दिवसांच्या आतमध्ये हे केंद्र सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा युवा मंचनं दिलाय. केडगाव येथील अग्निशमन केंद्र गेली बऱ्याच कालावधीपासून बंद आहे. याबद्दल चिंता व्यक्त करत युवा मंचनं निवेदनात म्हटलंय की सध्या केडगावमध्ये मोठी बाजारपेठ, शाळा, महाविद्यालयं आणि मंदिरं आहेत. या भागाची लोकसंख्या एक लाखाहून अधिक आहे. भविष्यात कोणतीही मोठी दुर्घटना घडल्यास हे केंद्र बंद असल्यामुळे नागरिकांच्या जीविताची मोठी हानी होण्याची दाट शक्यता आहे. या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन अग्निशमन केंद्राला चालना देण्यासाठी तातडीनं कार्यवाही करावी, अन्यथा आठ दिवसानंतर नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा संदीप कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, सागर सातपुते आणि महेश सरोदे यांनी दिलाय.
संदीपदादा कोतकर युवा मंचाच्या माध्यमातून जे केडगावचं अग्निशामक केंद्र आहे ते बंद पडलेलं आहे, ते चालू करण्यात यावं या मागणीसाठी आम्ही सर्व सहकारी मित्र या ठिकाणी आयुक्तांकडे निवेदन देण्यासाठी आलो आहे. आणि केडगावमध्ये एक चार पाच महिन्यापूर्वी जे औद्योगिक वसाहत आहे त्या ठिकाणी एका कंपनीला आग लागली होती. आठ दहा दिवसापूर्वी भूषणनगर भागामध्ये एका सी एन जी गाडीला आग लागली होती. अशा दुर्घटना कायम केडगाव परिसरात घडतात आणि येणाऱ्या काळात दिवाळी हा फटाकड्यांचा सण आहे, फटाकड्याच्या वाजवताना काही दुर्घटना होऊ नये हे सर्व लक्षात घेता आम्ही या ठिकाणी सर्व सहकाऱ्यांनी ठरवलं का आयुक्त साहेबांना निवेदन ते लवकरात लवकर चालू करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी केली. शहराचे माजी महापौर संदीपदादा कोतकर यांच्या कार्यकाळात ते काम अग्निशामक केंद्र मंजूर झालं होतं. सुवर्णाताईंच्या काळामध्ये त्याचं काम पूर्ण झालं. एक दोन चार महिने त्या ठिकाणी गाडी पण आली, पण त्याच्यानंतर पूर्ण ते अग्निशामक केंद्र बंद पडलेलं आहे. तत्कालीन लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण आम्ही सर्व तरुण एकत्र येऊन या ठिकाणी आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे, ते लवकरात लवकर चालू करण्यात यावं. ते जर आठ दिवसाच्या आत चालू नाही झालं तर आम्ही संपूर्ण नागरिकांना घेऊन या ठिकाणी पुन्हा एक मोर्चा काढू.
संदीप दादा कोतकर युवा मंचचे सर्व पदाधिकारी व सर्व सहकारी आम्ही सर्व मिळून आज माननीय आपलं डांगे साहेब आयुक्त यांची भेट घेऊन जे केडगावात आणि अग्निशामक केंद्र आहे या केंद्राची इतकी अवस्था बिकट झालेली आहे की त्याच्याकडे गेले पाच सात वर्ष झाले कोणी लक्ष दिले नाही. आपल्या शहराचे महापौर संदीप दादा कोतकर व उपमहापौर सुवर्णाताई कोतकर यांनी एवढ्या जोखमीने अग्निशामक केंद्र केडगावसाठी मंजूर केले आणि त्याचं मोठं असं उद्घाटन करून सगळी सोय सुविधा करून दिली. पण तरी महापालिकेने तिथं कोणत्याही प्रकारची आम्हाला आतापर्यंत सुविधा पुरवली नाही. आणि येत्या सणासुदीचे काळ येतं, आमच्या केडगावात मोठ्या प्रमाणात व्यापारी येतं, शाळा येतं आणि आता फटाकड्याचे सुद्धा स्टॉल वगैरे लागणार येतं. तर एखादा अनुचित प्रकार जर घडला तर याला विझवण्यासाठी नगरवरून गाडी बोलावण्यात वेळ जातो, मोठी हानी होती. तर त्यासाठी आम्ही सर्वजणांनी मिळून आयुक्त साहेबांना सांगितलं, येत्या आठ दिवसात आम्हाला अग्निशामक केंद्र तुम्ही पूर्वस्थितीत आणि कायमचं चालू करून द्या. आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला ग्वाही दिली येत्या आठ दिवसात करू. तर आठ दिवसात त्यांनी काही केलं नाही तर पुढचं पाऊल आमचं टोकाचं राहील.
अग्निशमन केंद्र जे संदीपदादा व सुवर्णाताईंच्या माध्यमातून सुरू झालं होतं केडगाव या ठिकाणी, ते पूर्ण म्हणजे एकदम कचऱ्याचं साम्राज्य तिथं तयार झालेलं आहे. सगळे म्हणजे एकदम मुतारी बितारी, तिथं कोणाचं अजिबात लक्ष नाही. एक पाच वर्ष झाले या लोकप्रतिनिधींनी त्याच्याकडे अजिबात लक्ष नाही दिलेले. तर ते लवकरात लवकर सुरू करावं. केडगावच्या ठिकाणी लहान मुलांच्या शाळा भरपूर प्रमाणात आहे, कुठं पण काही पण दुर्घटना घडू शकते. तर ते लवकर या दिवाळी सणाच्या अगोदर लवकरात लवकर चालू करण्याची विनंती आम्ही या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांना केलेली आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे लवकरात लवकर चालू करा, नाहीतर आम्ही केडगावातील सर्व नागरिक मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत, हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
यावेळी संदीप कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, बापूसाहेब सातपुते, रोहित शिंदे, गौरव बेल्हेकर, सचिन सरोदे, सागर कराळे, यशोदास घोगरे, दत्तात्रय कोतकर, परमेश्वर आवटी, ओंकार गुंड, कैलास भुक्कन, मयूर भोसले, अक्षय आरडे यांसह केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.